Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेल्या श्री क्षेत्र वढू तुळापूर येथे राजांचे ऐतिहासिक संदर्भ, प्राचीन वस्तुरचना व आधुनिक तंत्रज्ञान यांची योग्य सांगड घालून राजांच्या शौर्याला, पराक्रमाला साजेसे जागतिक दर्जाचे स्मारक साकारण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. तर श्री क्षेत्र वढू तुळापूर ग्रामस्थांशीही संवाद साधून त्यांच्या अपेक्षा जाणून घेतल्या. श्री क्षेत्र तुळापूर येथे शिरूर हवेली मतदारसंघातील महत्त्वपूर्ण अशा छत्रपती संभाजी राजांच्या स्मारकाच्या कामाची पाहणी आज सायंकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. यावेळी आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके, प्रभारी जिल्हाधिकारी संतोष पाटील, सार्वजनिक बांधकाम खात्याचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण, अधीक्षक अभियंता बी एन बहिर, कार्यकारी अभियंता अमोल पवार, वढू बुद्रुकच्या सरपंच अंजली शिवले, तुळापूरच्या सरपंच ॲडव्होकेट गुंफा इंगळे व वढू व तुळापूर ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आदींसह संबंधित अधिकारी यावेळी उपस्थित होते. अजित पवार म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान स्थळाची विकासकामे करताना ऐतिहासिक दृश्य स्वरूपातील आणि दर्जेदार साहित्याचा वापर करावा. विकासकामे गुणवत्तापूर्ण, दर्जेदार, टिकाऊ आणि वेळेत पूर्ण होतील याकडे लक्ष द्यावे. कोणतीही कामे प्रलंबित राहणार नाहीत याबाबत दक्षता घ्यावी. विकासकामे करताना दगडी कातीव, कोरीव बांधकाम, मातीच्या वैविध्यपूर्ण विटा आदींचा वापर करत बांधकामाला मजबूती येईल अशा पद्धतींचा अवलंब करावा. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान स्थळ व समाधी स्थळ स्मारक वढू बुद्रुक विकास आराखड्याअंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील एकूण दोनशे चौसष्ट कोटी रुपयाच्या कामाबाबत सादर करण्यात आलेल्या प्रस्तावास शासन स्तरावर बैठक घेऊन त्वरित मंजुरी देण्यात येईल. या कामांचे सविस्तर आराखडे व अंदाजपत्रक तयार करून निविदा काढण्याची कार्यवाही करावी असे सांगत नदीच्या कडेला बांधकाम करताना नदीच्या नैसर्गिक प्रवाहाला कोणताही बाधा येणार नाही यासाठी सर्व पर्यावरणाच्या नियमांचे पालन करावे. तसेच नदीच्या अनुषंगाने लाल रेषा, निळी रेषा बाबतच्या अटींचे काटेकोर पालन करावे. परिसरात अधिकाधिक वृक्षारोपण करावे अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या. तसेच येथे जोड रस्ते व भीमा नदीवरील वढू खुर्द ते वढू बुद्रुकला जोडणाऱ्या तसेच आपटी तुळापूरला जोडणाऱ्या दोन पुलांमुळे वढू तुळापूरचा परिसराचा मोठा कायापालट होणार असल्याचे नमूद केले.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.